C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यात शिष्यवृत्ती परीक्षा सुरळीत संपन्न. शिक्षण विभागातर्फे सत्र दोन हजार चोवीस पंचवीस ची इयत्ता आठवी आणि पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा आज तालुक्यातील विविध केंद्रावर सुरळीत पार पडली. यात इयत्ता पाचवी करिता सात परीक्षा केंद्रे तर आठवी करिता सहा केंद्रांवर बैठक व्यवस्था करण्यात आली होती. इयत्ता आठवीचे पाचशे चौदा आणि पाचवीचे एक हजार पंचेचाळीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. मौदा पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी किरण चिनकुरे यांच्या मार्गदर्शनात ही परीक्षा सुरळीत पार पडली. परपरीक्षा कार्य यशस्वी करण्याकरिता विस्तार अधिकारी संकेत मरसकोल्हे, रामेश्वर भक्तवर्णी, केंद्र प्रमुख निर्मला मस्कर, राजू आंबिलकर, अनिल पत्रे, अरविंद भिवगडे, जुगल किशोर बोरकर, शिल्पा सूर्यवंशी, विविध शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.